नमस्कार, मी साईनाथ खंडेराय. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी आल्यानंतर असा प्रकरण समोर आलेलं आहे की आज दिनी संत श्री केतय्या स्वामी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बिलोली शहरातील काही समाज बांधव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावरती हार अर्पण करण्यासाठी आले असता त्यांना अशा कठोर सामना करून पुढं जावा लागला की आपण पाहू शकता या ठिकाणचं दृश्य.
बिलोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बिलोली शहरात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर बिलोली शहराच्या वतीने बांधण्यात आलेल्या या नालीच्या बांधकामाच्या समोरच शहरातील इकडच्या वस्तीमधून सांडपाण्याची व्यवस्था न झाल्याकारणाने आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अभिवादन करण्यासाठी बुरुज समाजातील समाज बांधव एकवटले होते. त्या समाज बांधवांना आज या घाणीच्या साम्राज्याचा सामना करावा लागला. बिलोली शहरातील सुजाण नागरिक व बिलोली नगरपालिकेचे प्रशासनाचे अधिकारी या सर्वांना आदरणीय साईनाथ भाऊ खंडेराय यांनी वारंवार विनंती करूनही इथली घाणीचे साम्राज्य संपुष्टात आणता आले नाही. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सांडपाण्याची व्यवस्था न झाल्या कारणाने इथं चिखलाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. तर बिलोली शहरातील सुजाण नागरिक व प्रशासनाला आम्ही विनंती करतो की या पुतळ्याच्या सुशोभीकरण आणि या सांडपाण्याची व्यवस्था प्रशासनाच्या मार्फत व्हावी, ही आम्हा सर्वांची विनंती आहे.
इकडून घे, इकडून घे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे.
ते येताना नंतर तिकडे फिरू.
हा.
या रे भाऊ, या.
वरून घे, चेहरे पण घे, त्यांचे चेहरे घे. हा, राईट, तसं. येऊ दे सगळ्यांना, घे की सगळे येऊ लागले की. अशा प्रकारचा सामना होता.
आता डायरेक्ट असं करा. अहो, ते पाय कसं काय?
सांभाळून सांभाळून. ते बरं, हे बरोबर नाही बरं ते.